श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत पेपर पॅटर्नवरून कपड्यावर कटिंग कशी करायची प्रिन्सेस कटची. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी. बॅक पार्ट आहे आपला. आम्ही खूप दिवस असं कट करून ठेवलेला कपडा, ते पेपर आहे, तर तो पेपर असं गुंडाळा झाल्यासारखा होतो. तो कसा व्यवस्थित कटिंग करायचं त्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आपल्या साईडने कपडा फोल्ड पाहिजे, तिकडून आपला गळा आला पाहिजे बॅक साईडचा. असं व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. खालचा कपडा पण सरळ असला पाहिजे. पेपर टाकला आहे तिथून आपण सरळ आला पाहिजे, क्रॉस कुठेही कपडा नाही आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. हा आपला बॅक पार्ट तयार झाला आहे आखून. आता आपला जो पुढचा पार्ट आहे तो पार्ट अशा पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे. कारण इकडे कपडा शिल्लक राहिला, आपल्याला लाँग स्लीव्ज कट करायचे आहे, त्यामुळे कपडा राहिलाच हवा म्हणून मी व्यवस्थित बघते आधी कोणीकडे टाकावं लागतं ते. अशा पद्धतीने आपण बघू शकता. दुसरा जो पुढच्या पार्टचा जो दुसरा पार्ट आहे आपला तो अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. आखून घेतला नंतर आपल्याला तो जो त्या शेजारचा पार्ट आहे तो व्यवस्थित असा आपल्याला आखून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही आखून घेऊ शकता. पेपर गुंडाळा होत असेल कारण आपण आधी तो गोल करून ठेवलेला असतो, त्यामुळे तो गुंडाळला जातो. त्यासाठी आपण असं वरती वजं काहीतरी ठेवू शकतो, जसं की मी कात्री ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. आता आपण हे तीन पार्ट आधी कट करून घेणार आहोत, नंतर आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची आहे. अशा पद्धतीने खाली पण आपला कपडा सरळच आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आपला हे अस्तरचा आहे त्यामुळे गळा वगैरे सगळं कट करून घेत आहे. याचीच अस्तरची कटिंगसुद्धा मी टाकेल नंतर. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता हा फोल्ड जो असतो तो आपल्याला लगेच कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केलं तर तुम्हाला कुठेही तुमचं कटिंग चुकणार नाही आहे. या पद्धतीने एकदा कटिंग करून बघा आणि नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ ते. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपले हे तिन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण स्लीव्ज घेऊयात कटिंग करायला. स्लीवसाठी बघा इकडे कपडा खाली वरती असतो तो आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि असा दुमडून घ्यायचा आहे. बघू शकता आपल्याला 9ची स्लीव्ज बस होते. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. आपली स्लीव्ज आहे 9 इंच.
बघा आहे 9 आणि हे 9 इंच स्लीव्ज आहे, तर आपल्याला 0.75 इंच वाढवून घ्यायचं आहे, अस्तरची स्लीव्ज आहे त्यामुळे. अशा पद्धतीने आपल्याला 9 इंचावरती खून करून घ्यायचे आणि तिथून नंतर 3.5 इंचावरती खून करून घ्यायचे. 3.5 घेतले तिथून 1.5 इंच आतमध्ये घ्यायचे आपल्याला आणि स्लीवचा आकार द्यायचा अशा पद्धतीने. आता आपला बॉटम टाकायचा आपल्याला. बॉटम 5.5 इंच आहे, 1.5 इंच मार्जिन. अशा पद्धतीने आपण स्लीव्ज कट करून घेतोय, बघू शकता. आपली एखादी स्लीव्ज असते कट केलेली पेपरवरती, ती हाफ स्लीव्ज असते. आपल्याला फुल स्लीव्ज कट करायची असते तर आपण असं डायरेक्ट कपड्यावरती कट करू शकतो. असं कट करून घेऊन असा मध्यभागी कट मारायचा आहे. आता आपण आतला पार्ट कट करून घेऊयात. अशा पद्धतीनं बाही अशी पूर्ण असं उकलून टाकली तर तुमचं म्हणजे खालीवरी होणार नाही, खालचा कपडा येणार नाही त्याच्यात. आपल्याला फक्त दोनच पार्ट घ्यायचे असतात, दोन कपडे जे की पुढचा पार्ट असतो तो. अशा पद्धतीने आपल्याला मधला आकार द्यायचा आहे आतला असला.